नरडे दाबेपर्यंत निष्ठा, कसली निष्ठा? आधी जीव बचाव मग बघू निष्ठेचे. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार. खासदार संजय पाटील यांचे नाव न घेता अजितराव घोरपडे यांची खरमरीत टीका. काही लोक म्हणतात पक्षावर निष्ठा पाहिजे. कुठंपर्यंत? नरडे दाबेपर्यंत. जीव चालला तर कसली निष्ठा? आधी जीव बचाव मग बघू निष्ठा वगैरे, अशी जोरदार खरमरीत टीका माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी भाजपचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांचे नाव न घेता केली. मानवाची प्रगती होण्यासाठी बंड आवश्यक आहे, असे म्हणत विशाल पाटील यांच्या बंडाला माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकारांनी उघडपणे पाठिंबा दिला. मिरज येथील शाही दरबार या मंगल कार्यालयात घोरपडे समर्थकांची मोठी बैठक पार पडली. या बैठकीला घोरपडे समर्थकांची असलेली उपस्थिती लक्षवेधी होती. या बैठकीला मिरज पूर्व भागातील समर्थक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमध्ये घोरपडे सरकारांचे झालेले भाषण चर्चेचा विषय ठरला आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात उघडपणे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी दंड थोपटले असून कोणत्याही परिस्थितीत विशाल पाटील यांना विजयी करायचेच हे पक्के धोरण ठेवून घोरपडे सरकारांनी कवठे महांकाळ व मिरज पूर्व भागातील गावांमध्ये बैठकांचे सत्र सुरू ठेवून कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रचाराच्या रणधुमाळीत घोरपडे सरकार आक्रमक झाले आहेत. कवठे महांकाळ तालुक्यात विविध गावांमध्ये बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ घोरपडे सरकारांच्या बैठका सुरू आहेत. काल माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी मिरज पूर्व भागात दौरा करून आपल्या गटातील सर्व प्रमुख समर्थक व कार्यकर्त्यांना एकत्रित करून मोठी बैठक आयोजित केली होती. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
काही लोक असं म्हणतात पक्षावर निष्ठा पाहिजे. निष्ठा आहे ना, कुठपर्यंत? नरडं दाबेपर्यंत. जीव चालल्यानंतर कसली निष्ठा, कशाचं काय काढणे? आधी जीव बचाव आणि नंतर निष्ठेचं मोजूया. हा विचार मी पाणी आणताना जर केला असता तर आज या मिरज पूर्व भागाची जी प्रगती दिसते ती दिसली नसती. आणि म्हणून मानवाची प्रगती करण्यासाठी बंड आवश्यक आहे. तुम्ही काही.